आता तो कोरटकर दुबईला गेलाय का त्याला पासपोर्ट पाकिस्तानचा दिलाय आणि का पाकिस्तानमध्ये आसरा दिलाय, याचा तपास करण्याची सर्वस्वी जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची आहे. वारंवार असं मग ते खरोखर गेलाय का तपास यंत्रणेला मिसगाईड करण्यासाठी असं कोणतरी जाणीवपूर्वक अफवा पसरते हे समजून याला वाव नाही. कारण काल बातमी आली होती की तो चंद्रपूरमध्ये आहे, कुणीतरी एका पोलीस अधिकाऱ्यांनी त्याची भेट घेतली, काही लोकांनी सांगितले की मध्यंतरी बातमी आली की तो मध्य प्रदेशमध्ये आहे, आज बातमी आली की तो दुबईमध्ये आहे. उद्या असं पण होईल की पाकिस्तान सरकारनं त्याला इथल्या काही लोकांच्या सांगण्यावरून आश्रय दिला आहे. नक्की काय समजायला वाव नाही आहे. पण छत्रपती शिवरायांचा अपमान करणारा, राजमाता जिजाऊंच्या बद्दल अपशब्द काढणारा, त्यांचं चारित्र्य हनन करणारा व्यक्ती या महाराष्ट्रातल्या राज्याला आपल्या पोलिसांना सापडत नाही, ही दुर्दैवाची बाब आहे. ज्या मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये हा कोरटकर चिल्लर आहे आणि ही चिल्लर मुख्यमंत्र्यांना सापडत नाही, तिथं तो खोक्यासारखा अपराधी सापडला जातो, आका सापडला जातो. नागपूरमध्ये दंगल घडणारा म्हणजे त्याचा मास्टर माइंड यांना लगेच सापडतो, पण कोरटकर सारखा चिल्लर सापडत नाही. मग ही चिल्लर या सत्ताधारीच लोकांनी कुठेतरी लपवून ठेवलेली आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. कोरटकरचं न्यायालयात काय व्हायचं ते कायदेशीर मार्गाने होईल, पण जोपर्यंत शिवभक्त त्यांच्या स्टाईलनं त्याला धडा शिकवत नाहीत तोपर्यंत ते स्वस्थ बसणार नाही. आज आता ज्यावेळी तो दुबईला गेला अशा बातम्या आल्या त्यावेळी आम्ही पत्र जुना राजवाडा पोलीस स्टेशनचे माननीय पोलीस निरीक्षक यांना दिलेलं आहे आणि त्यांना अशी मागणी केलेली आहे की त्याच्या पत्नी ज्या इथं आहेत त्यांच्याकडून तो पासपोर्ट आपण ताब्यात घ्यावा, जेणेकरून जर का तो गेला किंवा नाही ही जी शक्यता आहे तर तो जाऊ नये म्हणून तो पासपोर्ट जप्त करून घ्यावा अशी आम्ही आज त्यांना विनंती केलेली आहे. आणि ही खरोखर जर का बातमी असेल तर पासपोर्ट कार्यालय असेल किंवा जिथून म्हणजे तो कोलकातामधून पळाला अशी काहीतरी शक्यता बातमीमध्ये दिसून येते, तर त्या दृष्टीनं सुद्धा आपण तपास करावा. आणि असीम सरोदे साहेबांनी सुद्धा परवा दिवशी एक शंका व्यक्त केली की इथल्या kolhapur जिल्ह्यातल्या आणि पोलीस प्रशासनातले कोणतरी वरिष्ठ अधिकारी हे त्याला मार्गदर्शक आहेत आणि तसे कोण असतील म्हणजे त्याला हे लपवणारे किंवा त्याला ही पळवापळवी करणाऱ्या जर काय कोण अधिकारी सामील असतील तर त्यांच्यासुद्धा निलंबन त्यांचं सुद्धा व्हावं अशी मागणी आम्ही आपल्या मीडियाच्या द्वारे आम्ही करत आहोत.